चल कंटिन्यू. नमस्कार. आज दिनांक 12 ऑगस्ट 2016 रोजी आपण येलदरीच्या धरणावर आहोत. येलदरी धरण हे परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातलं प्रमुख धरण आहे. या धरणामधून पुढच्या 4-5 जिल्ह्यांना पाणी पुरवठा होतो. आपल्याला सांगण्यास आनंद होत आहे की आजपासून 65 वर्षापूर्वी, जवळपास 60 ते 65 वर्षापूर्वी या धरणाची निर्मिती करण्यात आली होती. माननीय स्वर्गवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या आणि यशवंतरावजी चव्हाण यांच्या स्वप्नातून ह्या धरणाची निर्मिती करण्यात आली होती. या धरणावर जे साहित्य लागणार होतं त्या साहित्य आणण्याकरिता ह्या पुलाची निर्मिती करण्यात आली होती. आणि जेव्हा हे काम धरणाचं पूर्ण झालं त्यावेळेस हे पूल काढून ह्या ठिकाणी नवीन पूल बांधायचा होता, परंतु तसं न करता हा पूल कायम ठेवण्यात आला. आणि ह्यामुळे काय झालं की आज भारताची लोकसंख्या वाढली, महाराष्ट्राची लोकसंख्या वाढली, जिल्ह्याची लोकसंख्या वाढली आणि लोकसंख्या वाढल्यामुळे वाहनांची संख्या वाढली आणि वाहनांची संख्या वाढल्यामुळं हे पूल आज बघताय आपण, ह्या पुलावर आपण उभे आहोत. खाली जर बघितलं पूर्ण भगळ्या पडलेल्या आहेत पुलावर आणि पुलाच्या दोन्ही बाजूला कठडे नाही आहेत, म्हणजे संरक्षण भिंत जी असते पुलाच्या बाजूला ती पुलाला अजिबात नाही आहे. जे काही छोटे छोटे पिलर होते याच्या अगोदर त्या पिलरची आपण अवस्था बघतायत की या पिलरची किती अवस्था बेकार झालेली आहे. पूर्णच्या पूर्ण याची गजं उपटून गेलेली आहे. ही गजं अशीच उपटली गेली नाही. या गजांना प्रत्येक वेळा वाहनाचा स्पर्श झाला, वाहनं याच्यावर आदळली, वाहनं खाली पडली. याच्यामध्ये आजपर्यंत शेकडो लोकांचा बळी गेलेला आहे. आणि बळी गेल्यामुळे आज कित्येक वाहनांचं नुकसान झालेलं आहे. इतक्या लोकांचा बळी जाऊन, जीव जाऊन सुद्धा अद्यापर्यंत महाराष्ट्र शासनाला किंवा जिल्हा शासनाला याची अजिबात जाग आलेली नाही आणि यांनी कधी याच्यावर विचार केला नाही. एवढं सोडा, इथल्या लोकप्रतिनिधींना सुद्धा 65 वर्षापूर्वी जाग आलेली नाही. कित्येक लोकांचा जीव गेलाय. मला सांगायचं आहे की आपलं सरकार मुकेश अंबानी असेल, अदानी असेल, टाटा बिर्ला असतील, बजाज असेल आणि चोर तो चोर विजय माल्यासारखा 7,000 कोटी रुपये या भारतातून घेऊन पळून जातो. परंतु ह्या पुलावर या भारतीय जनतेचे नागरिक दररोज प्रवास करतात, आपलं जीव मुठीमध्ये घेऊन या पुलावरून जातात. इतका छोटा पूल आहे की या पुलावर जर एक वाहन एकदा गेलं, आता तुमच्यासमोर एक एसटी गेली होती, ती एक एसटी गेल्याच्या नंतर इथं माणूस सुद्धा उभा राहू शकत नाही, इतका छोटा पूल आहे. तुमच्यासमोर बघताय इथं इतक्या सगळ्या भेगा पडलेल्या आहेत. हे पूल कधी पडेल याची गॅरंटी नाही. आताच काल परवा एक प्रकरण झालं, महाडचं जे पूल आहे रायगड जिल्ह्यातलं, ते पूल पडलं, त्या पुलावरच्या एसट्या गेल्या वाहून, तिथले वाहनं वाहून गेले आणि त्यांचा शोध अद्यापर्यंत लागलेला नाही. कित्येक लोकांनी स्वतःचा जीव, स्वतःचा प्राण तिथं घालवलेला आहे. म्हणून कुठं जाऊन आता शासनाला थोडीशी जाग आली आणि त्यांनी जुन्या पुलांचा सर्वे केला आणि त्या पुलांना आता नवीन करण्याचं काम करण्याचं चालू झालेलं आहे. त्यातूनच हे एक पूल आहे. मला महाराष्ट्र शासनाला एवढं सांगायचं आहे की जर समजा या पुलावरची वाहतूक सतत होत असेल तर हे फार मोठा धोका पुढे चालून निर्माण होऊ शकतो. म्हणून आजच्या आज या पुलावरची वाहतूक थांबवावी.
म्हणून उद्या 13 ऑगस्ट 2015 रोजी, 2016 रोजी मी संविधान मोर्चा महासंघ व सर्व मित्र संघटनांचे सर्व माझे सहकारी यांच्यासह उद्या 13 ऑगस्टला याच पुलावर उपोषणाला बसत आहे. आणि मी महाराष्ट्र शासनाला लेखी निवेदन दिलेलं आहे की त्यांनी या पुलावरची वाहतूक बंद करावी आणि या पुलाला नवीन करावं, या पुलाची उंची वाढवावी. या पुलाची उंची इतकी कमी आहे की या पुलावर जर पाणी सोडलं या धरणाचं तर ते पूर्णच्या पूर्ण ते पूल झाकून जातं. बघा आपल्या समोर हे वाहन येत आहे, हे वाहन येत आहे आपल्या समोर. हे वाहन जेव्हा जात आहे तर माणूस सुद्धा या पुलावर उभा राहू शकत नाही. इतकं मोठं संकट आपल्या या महाराष्ट्र पुलावर आहे. मला महाराष्ट्र शासनाला सांगायचं आहे की तात्काळ या पुलावरची वाहतूक बंद करा, अन्यथा 13 ऑगस्टच्या नंतर आमच्या उपोषणाच्या नंतर जर समजा या पुलावर वाहतूक सुरळीत तशी आली तशी राहिली आणि जर समजा एखादा प्रवाशाला इथं जर दुखापत झाली, त्याचा जीव गेला, तर ह्याला पूर्णपणे इथलं प्रशासन आणि इथलं राजकारण, इथले लोकप्रतिनिधी आणि हे सर्व प्रशासन याला जबाबदार असणार आहे. आम्ही यांच्या विरोधात माननीय न्यायालयामध्ये याचिका दाखल करून यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार आहोत. मला जनतेला अपील करून सांगायचं आहे की या पुलावर येण्या जाण्याचं टाळा. धन्यवाद.